मित्र हो नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिवलीलामृत ग्रंथातील बेचाळीस ओव्या बघणार आहोत. त्यामुळे मित्र हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्र हो, शिवलीला अमृतातील ह्या बेचाळीस ओव्याचे सार म्हणजे सर्व शिवलीला अमृताचे पूर्ण सार आहे आणि या बेचाळीस ओव्याचे श्रवण पठण केल्याचे फळ सारखेच आहे. जसे ऊसातून साखर बाजूला काढली जाते तशाच प्रकारे बेचाळीस ओव्या संपूर्ण शिवलीला अमृत ग्रंथातून सहजरित्या काढल्या आहेत. सर्वजण आपापल्या व्यवहारात गुंतलेले आहेत, म्हणून ग्रंथ वाचल्या जात नाही. कोणी आळस करतात, ग्रंथ मोठा आहे म्हणून म्हणून वाचल्या जात नाही. हे अंतर्ज्ञानाने जाणून भगवान शंकरांनी श्रीधर स्वामीला आज्ञा करून दररोज पाठांतरासाठी शिवलीला अमृताचे सार अशा या बेचाळीस ओव्या रचल्या गेल्या आहेत. भगवान शिवांनी आपले भक्त तरुण जाण्यासाठी हा उपाय निवडला, परंतु जे दुर्जन आहेत, केलेला उपकार न जाणणारे, सर्व प्रपंचात गुंतून पडतात. सूर्य उदयापासून तो अस्तमानापर्यंत प्रत्येक दिवशी त्यांच्या तोंडून निंदा कुतर्कवाद होतो, भगवंताचे नाव येत नाही. तरी ह्या बेचाळीस ओव्या स्नान करून पवित्र मनाने दररोज ऐकल्या वाचल्या तर आपले मनोरथ पूर्ण होईल अशी शिवचरणी प्रार्थना करतो. तर बघूया बेचाळीस ओव्या. ओम नमो जी शिवा परमिता नादी अनादी मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता नेरमताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा नानादि सिद्धा आनंद वनविलासा माया चक्र चालका विनाशा अनंत वेशा जगतपते. जय जय विरूपाक्षा पंचवदनान कर्मध्यक्षा शुद्ध चैतन्य मनोज दमना मनमोहनान कर्ममोचका विश्वंबरा. जेथे सर्वदा शिवस्मरणान तेथे मुक्तिमुक्ती आनंद कल्याण नाना संकटे विघ्ने दारुण न बांधिती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून बलत्या मिशे घडो शिवस्मरण न कळता परिसलोहा लागून झगडता स्वर्ण करिताशे न कळता प्राशिता अमृत नामरकाया होत यथार्थ औषध नेनता भक्षित न परिरोगरे तात्काळ. जय जय मंगलधामा निजन तारका आत्मा रामा चराचर फलांकित कल्पद्रुमान नामा नामातीता हिमाचल सुता मनरंजना स्कंद जनका शबरीदोष दोना ब्रह्मानंदा बालोचनान भवभंजना महेश्वरा.
हे शिवा वामदेवा अघोरा ईशान्य ईश्वरा अर्धनारी नटेश्वरान गिरिजारंगा गिरीशा. धराधरेंद्र मानस सरोवरीन तू शुद्ध मराळ क्रीडशी निर्धारी तव अपार गुणाशी परोपरी न सर्वदा वर्णीती आमराय. न कळे तुझे आदिमध्य अवसान आपणची सर्व करता कारण कोठे प्रकटशी याचे अनुमान ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्ताचे मानस तेथेच प्रकटशी जगन्निवास सर्व काळ भक्त कार्यास न स्वांगे उडी घालीशी. सदाशिव ही अक्षरे चारी सदा उच्चारी ज्याची वैखरी तो परम पावन संसारी न हो नितारी राते. बहुत शास्त्र वक्ते नरन प्रायचित्ताचे करती विचार परी शिवनाम एक पवित्र न सर्व प्रायचित्ता गळे. नामाचा महिमा अद्भुतन त्यावरी प्रदोष व्रत आचरत त्याशी सर्व सिद्धी प्राप्त होत न सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवदनान महापाप द्रुम निकृंतना मदमत्सर कानन धनान निरंजना भवारका. हिमाद्री जामाता गंगाधरान श्वासवदना कर्पूर गौरा पद्मनाभरंजना त्रिनेत्रा त्रिभुवनेशा. नीलग्रीवा आई भूषणा नंदिवाना अंधकमर्दना दक्ष प्रजापती मखभंजनान दानव दमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरान उर्वी धरेंद्र नंदिनी वरा त्रिपुरमर्दना कैलास विहारान तुझ्या लीला विचित्र. कोटी भानुतेजा परमितान विश्वव्यापका विश्वनाथा समाधी प्रिया भूतादिनाथा मूर्ता मूर्त त्रयमूर्ते. परमानंदा परमपवित्रान परतपर पंचदश नेत्रा पशुपते पैपेन गात्रान परमंगला परब्रह्मा. जय जय ब्रह्मानंद मूर्तीन तू वंद्य भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपी भद्रायु प्रती नागाद नीती कतियली. जय जय भस्मोदलितांगान योगी ध्येया भक्तभवंगा सकल जन आराध्य लिंगान नेई वेगी तुझपाशी. जेथे नाही शिवाचे नामान तो दिग्राम दिकाश्रम दिगृह पुरुत्तम आणि दानधर्म धिक्कार. जेथे शिवनामाचा उच्चारण तेथे कैचा जन्म मृत्यू संसार. शिव शिव छंद निरंतरन त्याही जिंकिले कळिकाला. जयाची शिवनामी भक्ती तयाची पापे सर्व जळती आणि चुके पुनरावृत्ती न तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियाचे चित्तन विषय गुंते अहोरात्र तैसे शिवनामी जरी लागत न तरी मग बंधन कैचे तया. कामकाज विदारक पंचाननान क्रोध जलद प्रभंजना लोभांधकार चंडकिरणान दर्भबंधना दशभुजा. मत्सर विपिन कृशानान दमन गभेत सहस्रनयना लोमा सागर शोषणा अगस्ती मामुनिवर्या. आनंद कैलास विहारा निगमागम वंद्या दिनोद्धारा रुंडमालांकित शरीरान ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जनन जे शिवभजनी परायण सदा शिवलीलामृत पठन किंवा श्रवण करते पै. सूत सांगे शौनकादिका प्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करती त्याच्या पुण्यास नाही गणती न त्रिजगती धन्यते. जे करती रुद्राक्ष धारण त्याशी वंदिती शकदुईन केवळ तयाचे घेता दर्शन न तरती जन तत्काळ. ब्राह्मणादी चार वर्णन ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बाल वृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन आवडे अनुमात्रन ते अत्यंत जाणूनी अपवित्र लेले नाना वस्त्रालंकार तरी ते केवळ प्रेताची. जरी भक्षिते मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान मयुरांगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयाचे. शिवशिव म्हणता वाचेन मूळ राये पापाचे ऐसे महात्म्य शंकराचे न निगमागम वर्णिती. तो जगदात्मा सदाशिवन ज्याशी वंदिती कमलोद्भव गजाशी इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र. तो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदय अब्ज मिलिंद शुद्ध चैतन्य जगदादि कंदन विश्वंभर दयाब्दी. जो पंचमुख पंचदश नयनन भार्गववर्ध भक्त जीवन अघोर भस्मासुरमर्दनन भेदातीत भूतपती. तो तू स्वजन भद्रकारकान संकटी रक्षसी बोळे भाविका ऐशी कीर्ती अलोलिकान गाजतासे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझला गुणान शरण रिगालो असे मी दिन तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी. श्री साम सदा शिवार्पणमस्तु. शिवं भवतु. शांती शांती. ओम नमः शिवाय. ओम श्री शंकराय नमः. श्री साम सदा शिवाय नमः. शंकर पार्वती नमः. कैलासनाथाय नमः. रुद्राक्षाय नमः. पार्वती पते हर हर महादेव.